Hello friends, today I am here with one new subject. आणि हा जो विषय आहे हा विषय आपल्या आरोग्याशी निगडीत आहे. पहा, विषय असा आहे की हा जो पदार्थ आहे जो दररोजच्या आहारामध्ये आपल्या असतो, लसूण, ज्याला पंचंट असा स्मेल आहे आणि उत्कृष्ट असा स्वाद आहे. वास नाकाला झोंबणार आहे, परंतु याचा स्वाद मात्र उत्कृष्ट आहे आणि याचा समावेश शेकडो वर्षापासून आपल्या आहारामध्ये केला जातो. याचे औषधी गुणधर्म कोणते आहेत ते आपल्याला आता पाहायचे आहेत. खूप औषधी गुणधर्म यामध्ये आहेत. अगदी शारीरिक आरोग्यापासून तर मानसिक आरोग्यापर्यंत सुद्धा यामुळे इम्प्रूव्हमेंट होते आणि म्हणूनच लसूण आपल्या आहारामध्ये असणं महत्त्वाचं आहे. चला तर मग पाहूया या लसूणाचे गुणधर्म कोणते आहेत ते. असा हा बहुगुणी लसूण कोणकोणते गुण यामध्ये आहेत ते आपण पाहू. लसूणाला आपण इंग्रजीमध्ये गार्लिक म्हणतो आणि लसूण or garlic is one of the super food. Super food पैकी एक सुपर फूड लसूण आहे. आता याचं कारणच असं की मी सांगितलं अगोदर की हे औषधांचं भांडार आहे. याचं पहिलं महत्त्व आपण पाहू. Due to garlic boost immunity. लसूण आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्याने इम्युनिटी बूस्ट होते. इम्युनिटी बूस्ट होते म्हणजे नेमकं काय होते आणि इम्युनिटी काय, तर इम्युनिटी म्हणजे रोग प्रतिकारक क्षमता. आपल्या शरीरामध्ये अनेक रोग जंतू जात असतात, परंतु आपल्या शरीरामध्ये असे काही गुणधर्म आहेत, अशा पेशी आहेत ज्यांना आपण डब्ल्यू बी सी म्हणतो, त्या काय करतात तर या रोग जंतूंचा नाश करतात. त्याला म्हणतो आपण आपल्या शरीराची रोग प्रतिकारक क्षमता, रोगाला विरोध करण्याची क्षमता आणि रोगाला प्रतिकार करण्याची क्षमता लसूणामुळे वाढते. ती वाढते का तर लसूणामध्ये ॲलिसिन नावाचं एक द्रव्य असते, allicin, A double L I C I N, allicin. आणि या ॲलिसिनमध्ये अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टी आहेत. अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टीज म्हणजे सूक्ष्म जंतू लढण्या सूक्ष्म जंतूशी लढण्याची क्षमता. हे सूक्ष्म जंतू कोणते, सूक्ष्मजीव कोणते, तर बॅक्टेरिया, Virus and fungi. जीवाणू, विषाणू आणि कवक बरेचसे रोग या तीनमुळेच होत असतात आणि यांच्याशी लढण्याची जी क्षमता आपल्या शरीराची ती लसूणामुळे वाढते. आणि म्हणूनच लसूण रोगप्रतिकार क्षमता वाढवतो, त्यामध्ये वाढ करतो, सुधारणा करतो. Garlic boost immunity. त्यानंतर दुसरा गुणधर्म याचा महत्त्वाचा, आता रोगप्रतिकार क्षमता वाढवतो म्हणजे रोग होण्याची जी रिस्क आहे या सूक्ष्म जंतूपासून ती कमी होते. Protect heart. लसूण आपल्या हृदयाला सुद्धा प्रोटेक्ट करतो, त्याचं आरोग्य चांगलं ठेवण्यास मदत करतो. आता हृदयाचं आरोग्य कशासाठी महत्त्वाचं आहे? तर हृदय हे इंद्रिय असं आहे पहा, जेव्हा आपण आईच्या पोटामध्ये असतो, आईच्या गर्भाशयामध्ये असतो, तेव्हापासून हृदयाचं कार्य सुरू झालेलं असते. तर ते सुरू राहते कोठपर्यंत आपण आहोत तोपर्यंत. हृदय थांबलं सर्व थांबलं. याचं कारण काय? तर हृदयामधून रक्ताचा संचार सर्व पेशीपर्यंत होत असतो शरीरामध्ये, एकूण एका पेशीपर्यंत. प्राणवायू, पोषक द्रव्ये म्हणजे अन्न घटक हे पोचवण्याचं काम रक्त करत असते. तसंच पेशीमध्ये कार्बन डायऑक्साईड, युरिया यासारखे टाकाऊ पदार्थ तयार होतात. हे टाकाऊ पदार्थ कार्बन डायऑक्साईड असेल तो फुफ्फुसापर्यंत परत आणला जातो, त्यानंतर युरिया असेल तो किडनीपर्यंत नेला जातो, अजून काही टॉक्सिक पदार्थ असतील ते लिव्हरमध्ये जातात आणि त्या ठिकाणी डिटॉक्सिफिकेशन होते. हे सर्व कार्य रक्त शरीरामधून सतत फिरत असते आणि त्यामुळे होत असते. आणि रक्त सतत शरीरामधून फिरत असते, हृदयाकडे जाते, हृदयाकडून परत शरीराकडे जाते, शरीराकडून परत हृदयाकडे येते. आणि ही जी प्रक्रिया याला म्हणतो आपण रक्ताभिसरण, ब्लड सर्क्युलेशन. त्या रक्ताभिसरणाचं प्रमुख इंद्रिय आहे हृदय, म्हणजे एक पंप आहे तो, तो सुरू असतो. आणि या रक्तामुळे मग प्रत्येक पेशीला काय मिळते तर प्राणवायू मिळतो, पोषक द्रव्य मिळतात, पेशीमधले टाकाऊ पदार्थ तेथून दुसरीकडे वाहून नेले जातात. आणि हे थांबलं म्हणजे सर्व थांबते, कारण प्राणवायूशिवाय जीवन शक्य नाही, पेशी जगू शकत नाही शरीरामधले. आणि त्यासाठी हृदय हा एक महत्त्वाचा अवयव आहे. हृदय आहे तर आपण आहोत. आणि हृदयाचं महत्त्व तुम्हाला सांगितलं थोडक्यामध्ये. त्या हृदयाला प्रोटेक्ट करण्याचं काम, हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं कार्य किंवा त्याला मदत हा लसूण करत असतो. कसा? तर लसूणामुळे रक्तदाब कमी होण्यास मदत होते, लसूणामुळे रक्तदाब कमी होण्यास मदत होते. कसा? तर लसूणामध्ये एक गुणधर्म आहे, लसूणामुळे रक्तवाहिन्या डायलेट होतात, थोड्याशा प्रसरण पावतात, त्यामुळे रक्ताभिसरणाला मार्ग मिळतो आणि रक्तदाब हा कमी होतो, कमी करण्यास मदत लसूणामुळे होते. त्याचबरोबर रक्तामध्ये कोलेस्टेरॉल असते, कोलेस्टेरॉल, हे कोलेस्टेरॉल ची पातळी कमी करण्यासाठी लसूण मदत करतो. कोलेस्टेरॉलची पातळी लसूणामुळे कमी होते आणि त्यामुळे सुद्धा हृदयाचं संरक्षण होते, रक्ताभिसरण सुधारते आणि अशा तऱ्हेनं हृदयाचं आरोग्य राखण्यासाठी लसूण मदत करतो. आणि म्हणून म्हणूनच लसूणाचा उपयोग, गार्लिकचा उपयोग हृदयाचं आरोग्य सांभाळण्यासाठी होतो, हृदयाचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी त्याची मदत होते. त्यानंतर दुसरं, Garlic help to fight cancer. Cancer या पेशी असतात कॅन्सरच्या, त्या पेशीची वाढ रोखण्याचं महत्त्वाचा गुणधर्म लसूणामध्ये असतो. त्याला म्हणतो आपण anti cancerous properties. Garlic inhibit cancerous cell growth. Garlic काय करते तर कॅन्सरच्या पेशीची वाढ रोखण्यास मदत करते. विशिष्ट ठिकाणी होणारे कॅन्सर, उदाहरणार्थ कोलोरेक्टल कॅन्सर आहे किंवा स्टोमकमध्ये होणारा कॅन्सर आहे, या कॅन्सरच्या पेशीची वाढ जी आहे ती वाढ रोखण्यासाठी लसूण मदत करतो, कारण त्यामध्ये अँटी कॅन्सरस प्रॉपर्टीज आहेत. आणि त्या कशामुळे आहेत तर लसूणामध्ये ऑर्गॅनोसल्फुरस कंपाऊंड असते, ऑर्गॅनोसल्फुरस कंपाऊंड ज्यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टी ज्या आहेत आणि त्यामुळे कॅन्सरशी फाईट करण्याची सुद्धा थोडीशी ताकद या लसूणाकडून आपल्याला मिळते. पहा किती गुणी वनस्पती आहे. त्यानंतर नॅचरल डिटॉक्सिफायर, लसूण शरीरामध्ये जे टॉक्सिन्स तयार होतात हे फ्लश करण्यासाठी, शरीराबाहेर टाकण्यासाठी लिव्हरला मदत करते. डिटॉक्सिफिकेशन कोण करते शरीरामधलं? शरीरामधले विषारी पदार्थ शरीराबाहेर टाकण्याचं काम कोण करते तर त्यामध्ये पहिला नंबर आहे यकृताचा, लिव्हरचा. लिव्हर हे काम रात्रंदिवस करत असते आणि लिव्हरला मदत लसूण करते, कारण ते नॅचरल डिटॉक्सिफायर आहे, टॉक्सिन फ्लश करण्यासाठी ते मदत करते. म्हणून लसूणामुळे यकृताचं आरोग्य हे सुधारते, चांगलं राहण्यास मदत होते. त्यानंतर अँटी इन्फ्लॅमेटरी, काही आजारांमध्ये शरीरावर सूज येते, उदाहरणार्थ आर्थरायटिसमध्ये, संधिवातामध्ये शरीरावर सूज येते, वेदना होतात, यामध्ये सुद्धा लसूण हा मदत करतो असं सिद्ध झालेलं आहे. सूज कमी करण्याचा गुणधर्म लसूणामध्ये आहे, त्यामुळे वेदनासुद्धा कमी होऊ शकतात. त्यानंतर इम्प्रूव्ह सेक्शुअल लाईफ, लसूणमुळे व्यक्तीचं लैंगिक आरोग्यसुद्धा सुधारते. व्यक्तीचं जे लैंगिक आरोग्य आहे हे लैंगिक आरोग्य सुधारण्याला सुद्धा त्याची मदत होते लसूणाची, एवढा हा महत्त्वपूर्ण आहे. आणि लैंगिक आरोग्य कसं काय सुधारते, तर लसूणामुळे मी तुम्हाला सांगितलं या हृदयाच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये की त्यामध्ये रक्तवाहिन्या डायलेट करण्याची क्षमता आहे. रक्तवाहिन्या डायलेट होणे होतात, त्यामुळे रक्तवाहिन्यांचं डायलेशन होते, जे त्यांचा व्यास वाढतो. आणि याच गुणधर्मामुळे लसूण हा एखाद्या व्यक्तीचं जे लैंगिक आरोग्य असते हे लैंगिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करतो. इरेक्शन वगैरेसाठी सुद्धा लसूण हा काही प्रमाणामध्ये मदत करतो असं सिद्ध झालेलं आहे. त्यानंतर इम्प्रूव्ह डायजेशन, लसूण हे डायजेशन इम्प्रूव्ह करतो. डायजेशन इम्प्रूव्ह करतो म्हणजे काय करतो, तर पचन क्षमता सुधारतो. लसूणामुळे पचन क्षमता सुधारते आणि पचन क्षमता सुधारल्यामुळे मग काही पचनासंबंधीचे जे प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेमसुद्धा कमी होतात. त्यानंतर हे सुद्धा सर्वात महत्त्वाचं आहे, मेंटल हेल्थ. जसं शारीरिक आरोग्य फिजिकल हेल्थ महत्त्वाचं आहे, तसंच मेंटल हेल्थसुद्धा महत्त्वाचं आहे, मानसिक आरोग्यसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि या बाबतीमध्ये उंदीर या प्राण्यावर काही प्रयोगसुद्धा शास्त्रज्ञांनी केलेला आहे आणि त्यांना असं आढळलं की चौदा दिवस जर त्या उंदराला या लसूण एक्स्ट्रॅक्टचा डोस दिला तर त्याचं डिप म्हणजे त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज काही बदलल्या आणि त्यावरून त्यांनी असा निष्कर्ष काढला की नैराश्यावर जे गोळ्या देतात ट्वेंटी एम जीच्या, त्या गोळ्यांचा जसा इफेक्ट होतो तसा इफेक्ट त्या उंदीरावर हा झालेला त्यांना दिसून आला. म्हणजे लसूण हा डिप्रेशनमध्ये सुद्धा मदत करतो, अँटी डिप्रेशन प्रॉपर्टी त्यामध्ये आहेत. नैराश्य, स्ट्रेस, ताणतणाव कमी करण्याला सुद्धा लसूण मदत करतो.
अँटी स्ट्रेस प्रॉपर्टीज लसूणामध्ये आहेत, तसंच अँटी एजिंग प्रॉपर्टीज लसूणामध्ये आहेत. लसूणामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहे म्हणजे लसूण हा लवकर थकवा येऊ देत नाही, म्हातारपणाकडे खूप झपाट्यानं जाऊ देत नाही. म्हणजे अँटी एजिंग त्याला म्हणतो आपण, अँटी एजिंग प्रॉपर्टीज लसूणामध्ये आहेत. त्याचबरोबर अँटी डिप्रेसंट प्रॉपर्टीजसुद्धा लसूणामध्ये आहेत, नैराश्य येत नाही आणि त्यामुळे एकंदरीतच मानसिक आरोग्य चांगलं राहते. मेमरी, आठवण्याची क्षमता, मेमरीसुद्धा शाबूत ठेवण्यास, जशी आहे तशी ठेवण्यास हा लसूण किंवा गार्लिक मदत करतो. स्मरणशक्ती ज्याला म्हणतो आपण, ती स्मरणशक्ती वाढते असं मी म्हणणार नाही, परंतु स्मरणशक्ती आहे तेवढी कायम ठेवण्यासाठी लसूण मदत करतो. आता आहे तेवढी कायम ठेवण्यासाठी असं का म्हटलं, याचं कारणच असं की कारण जसजसं वय वाढते तसं तसं स्मरणशक्ती कमी होते. काही लोकांना तर अल्झायमर सारखा विकारसुद्धा होतो. आता यामध्ये लसूणाचा उपयोग जर आपल्या आहारामध्ये असला तर त्यामुळे स्मरणशक्ती कायम राखण्याला मदत होते. म्हणजे अल्झायमरची जी ग्रोथ आहे ती सुद्धा आपल्याला मेंटेन करता येते, ती ग्रोथ ही कमीत कमी होईल हे लसूणामुळे शक्य होऊ शकते. तेव्हा अल्झायमरची वाढ होणार नाही, स्मरणशक्ती माणसाची जाते अल्झायमरमध्ये, आणि लसूण जर नियमित आहारामध्ये असला तर नक्कीच त्याची मदत आपल्या आरोग्याला मिळू शकते. स्मरणशक्ती आहे तेवढी कायम राखण्यास मदत हा लसूण करू शकतो. अशा तऱ्हेनं अतिशय बहुगुणी ही वनस्पती आहे आणि म्हणूनच आपली रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी, हृदयाचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी, म्हणजे ब्लड प्रेशर कमी राहण्यासाठी, त्याचबरोबर रक्ताभिसरणाचा दर्जा सुधारण्यासाठी, त्यानंतर नॅचरल डिटॉक्सिफायर म्हणून हा लसूण अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच लसूणाचा उपयोग आपल्या आहारामध्ये दररोजच्या असलाच पाहिजे एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी परत एकदा सांगतो की यानंतर आपण कार्डियाक एक्झरसाइज विषयी विषयी थोडंसं बोलणार आहोत. हृदयासंबंधीचे जे व्यायाम आहेत ते व्यायाम कोणते आणि त्याचे फायदे कोणते कार्डियाक एक्झरसाइजचे ते आपण पाहणार आहोत. तेव्हा यानंतरचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. माझा व्हिडिओ आवडला तर माझा चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.